ह्युंदाई मोटर इंडियानं third generation compact S U V अर्थात नवीन व्हेन्यू कार नुकतीच लॉन्च केली. माय ह्युंदाई शोरूममध्ये ही कार विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या हस्ते नव्या व्हेन्यू कारचा अनावरण सोहळा संपन्न झाला.
कोल्हापुरातील स्टार बाजार शेजारील माई ह्युंदाईच्या शोरूममध्ये नवीन व्हेन्यू कार उपलब्ध झाली आहे. ह्युंदाईनं ही नवीन व्हेन्यू बाजारात आणताना तिच्या डिझाईन, फीचर्स आणि परफॉर्मन्सवर विशेष भर दिलाय. या कारला नवीन फ्रंट आणि rear bumpers, modern L E D headlamps, D R L S, tail lights तसंच नवीन ग्रिल बसवली आहे. त्याचप्रमाणे सतरा इंची ड्युअल टोन अलॉय व्हील्स आणि C shaped D R L S यामुळे ही कार अधिक स्टायलिश आणि लक्षवेधी बनली आहे. कारच्या आतील बाजूला premium interior, advance infotainment system आणि सेफ्टी फीचर्ससह ग्राहकांना आरामदायक प्रवासाची सुविधा दिली आहे. यापूर्वीचा व्हेन्यूचा परफॉर्मन्स आणि ग्राहकांची पसंती लक्षात घेता नवीन व्हेन्यूला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. माई ह्युंदाईच्या शोरूममध्ये या नव्या कारचं अनावरण जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. आज अखेर शंभरहून अधिक ग्राहकांनी नवीन व्हेन्यूची नोंदणी केल्याचं बिझनेस हेड निखिल शिंदे यांनी सांगितलं. नवीन व्हेन्यू सोबतच नवीन फीचर्सनी परिपूर्ण एस यू व्ही ग्राहकांच्या सेवेत दाखल होतीये. ही कार शहरातील ट्रॅफिकपासून ते लांबच्या प्रवासापर्यंत सर्वांसाठी उपयुक्त आहे. ग्राहकांनी या कारच्या टेस्ट ड्राईव्ह आणि बुकिंगसाठी माई ह्युंदाईच्या Kolhapur, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शोरूमशी संपर्क साधावा असं आवाहन मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाटगे यांनी केलंय. यावेळी माई ह्युंदाईचे संचालक दिग्विजय राजे भोसले, सेल्स हेड सुनील खांडेकर, अभिजित यादव तसंच मान्यवर ग्राहक, घाटगे ग्रुपचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.